विज्ञानवादी गुढी, रंजनाची नवी दृष्टी. रंजना नावाची एक जिज्ञासू आणि विज्ञाननिष्ठ मुलगी चैत्रपूर गावात राहायची. गावात गुढीपाडवा मोठ्या उत्साहात साजरा केला जायचा. पण रंजनाला गुढीपाडव्याशी संबंधित काही गोष्टी खटकत होत्या. ती नेहमी विचारायची, केवळ गुढी उभारल्याने वाईट शक्ती दूर होतात का? कडुलिंबाच्या डहाळीने खरंच रोगराई थांबते का? पण तिला कोणीही समाधानकारक उत्तर देत नसे. गावातील वृद्ध लोक म्हणायचे, हे आपल्या पूर्वजांपासून चालत आलेले नियम आहेत, यावर प्रश्न विचारू नये. पण रंजना शांत बसणारी नव्हती. तिने ठरवलं, या अंधश्रद्धांमागचं सत्य शोधायचं. रंजनाने गावातील शाळेतील शिक्षकांची मदत घेतली. त्यांनी तिला सांगितलं, गुढीपाडव्याशी संबंधित गोष्टींमध्ये काही वैज्ञानिक कारणे आहेत. कडुलिंबामध्ये अँटीसेप्टिक गुणधर्म असतात, जे रोगजंतूंना मारतात. आंब्याच्या पानांमध्ये व्हिटॅमिन सी असते, जे रोगप्रतिकारशक्ती वाढवते. पण केवळ या गोष्टी वापरल्याने चमत्कार होत नाही. त्यासाठी योग्य स्वच्छता आणि आरोग्यदायी सवयी पाळणे आवश्यक आहे. रंजनाला हे ऐकून खूप आनंद झाला. तिने ठरवलं, यावर्षी गुढीपाडवा वेगळ्या पद्धतीने साजरा करायचा. तिने गावातील लोकांना एकत्र आणलं आणि त्यांना गुढीपाडव्याचं वैज्ञानिक महत्त्व समजावून सांगितलं. तिने लोकांना सांगितलं, गुढीपाडवा हा सण चांगल्या गोष्टींची सुरुवात दर्शवतो, पण चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. आपण अंधश्रद्धांवर विश्वास ठेवण्याऐवजी विज्ञान आणि तर्कशुद्ध विचारांचा आधार घेऊया. रंजनानं लोकांना गुढीपाडव्याच्या दिवशी स्वच्छता मोहीम राबवायला सांगितली. तिने लोकांना कडुलिंबाची रोपे वाटली आणि त्यांना घरोघरी लावायला सांगितलं. तिने लोकांना आंब्याची पाने आणि कडुलिंबाच्या डहाळ्यांचा वापर करून नैसर्गिक खत बनवायला शिकवलं. गुढीपाडव्याच्या दिवशी चैत्रपूर गावात एक वेगळंच चित्र दिसलं. लोक अंधश्रद्धांवर विश्वास ठेवण्याऐवजी विज्ञान आणि तर्कशुद्ध विचारांचा आधार घेत होते. त्यांनी स्वच्छता मोहीम राबवली, नैसर्गिक खत बनवलं आणि कडुलिंबाची रोपे लावली. रंजनाच्या प्रयत्नांमुळे चैत्रपूर गावातील लोकांची विचारसरणी बदलली. ते अंधश्रद्धांपासून मुक्त झाले आणि विज्ञानाकडे वळले. त्यांनी गुढीपाडवा हा सण केवळ परंपरा म्हणून नव्हे, तर विज्ञान आणि तर्कशुद्ध विचारांचा आधार घेऊन साजरा केला.